नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथे श्री पिनाकेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांचा ट्रॅक्टर खोल दरीत कोसळल्याने यातील दोन महिला भाविकांचा जागीच मृत्यू झालाय. हे सर्व भाविक संभाजीनगर जिल्ह्यातील खामगाव तालुका कन्नड येथील होते. देवदर्शन करून घाट उतरत असताना ट्रॉलीसह सुमारे दोनशे फूट खोल दरीत गेल्याने ट्रॉलीमध्ये बसलेल्यांपैकी कांताबाई नारायण गायके वय वर्ष छप्पन्न, कमलबाई जगदाळे वय वर्ष बासष्ट या दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला. तर चेतन प्रकाश कवडे, प्रणिता प्रकाश कवडे, माया प्रकाश कवडे, अप्पा सोपान राऊत, श्रावणी अप्पा राऊत, कल्याणी राजेंद्र कवडे, साई कवडे, प्रगती सोमनाथ नवले, आदित्य योगेश कवडे हे भाविक देखील जखमी झालेले असून त्यांच्यावर बोलठाण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार करून छत्रपती संभाजीनगर येथील घाटी या शासकीय रुग्णालयात अधिक उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. ही घटना घडताच प्रत्यक्षदर्शी भाविक तसेच पर्यटकांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून तात्काळ खोल दरीत उतरत सर्व जखमींना बाहेर काढून स्वतःच्या वाहनांमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचवलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपास करत आहेत.
नमस्कार, आपण बघू शकता नाशिकमध्ये अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. नाशिकमध्ये श्रावण सोमवार सुरू असल्याने श्रावणाच्या निमित्ताने महा महादेव मंदिरामध्ये नाशिककरांची तसेच भाविकांची मोठी गर्दी बघावयास मिळत आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर असेल, जातेगाव येथील मंदिर असेल, तसेच अनेक ठिकाणी मंदिरं जे आहे या ठिकाणी मंदिरांची गर्दी बघावयास मिळत आहे. जातेगाव येथे भाविक श्रावण सोमवार चौथा श्रावण सोमवार निमित्ताने दर्शनास जात असताना ट्रॅक्टर पलटी होऊन हा भीषण अपघात झालेला आहे. मोठा हा अपघातामध्ये तेरा जण गंभीर जखमी झाले आहे, तर दोन जणांचा मृत्यू झाल्याची घटना देखील समोर आलेली आहे. तरी गेल्या काही दिवसापूर्वी भाविकांच्या दर्शनाला जा जाताना झालेल्या अपघातापैकी हा चौथा अपघात आहे. तरी ह्या चौथ्या अपघातात देखील मोठी घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये दोन महिला ठार झालेल्या आहेत, तर तेरा जण जखमी झालेले आहे. नगर या जिल्ह्यातून नाशिक येथे जातेगाव, नांदगाव तालुक्यातील जातेगाव पिनाकेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी आलेल्या भाविकांचा हा अपघात झालेला आहे. ट्रॅक्टर आणि ट्रॉलीच्या मध्ये ट्रॉलीमध्ये बसून ट्रॅक्टरच्या हे भाविक दर्शनासाठी येत होते. ट्रॅक्टर घाटात पलटी झाल्याने हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. तरी सदरील ठिकाणी भाविकांना लगेच मदत मिळाली, परंतु यामध्ये दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. तरी सदरील घटनाने संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. कॅमेरा पर्सन गणेशसह अमोल जाधव, NavaRashtra, nandgaon, nashik.